This is Channels Television's breaking news.
या स्वाऱ्या कशा झाल्या, कशा पद्धतीने झाल्या,
This is Channels Television's breaking news.
याचा असणारं पूर्णपणे वर्णन त्यांनी असणारं केलेलं आहे. कुठच्या साली झाल्या ह्याही त्यांनी असणारं वर्णन केलेलं आहे. त्याच्यामुळे मला
Channels Television's
Devendra Fadnavis यांनी RSSची जी ओढली आहे आणि शिवाजी महाराजांचा इतिहासच नाही असं जे जुन्या काळी RSSवाले जे म्हणत होते तेच पुन्हा आता म्हणायला लागले, तशी असणारी परिस्थिती आहे. मी हे दुर्दैव असं म्हणेन की एका कर्तबगार व्यक्तिमत्वाचा
Channels Television's breaking news.
इतिहास नाकारण्याचा भाग होतोय आणि त्याचं एकमेव कारण असं आहे की त्या कालावधीमध्ये शिवाजी महाराजांनी ब्राह्मणशाहीला
This is Channels Television's
आणि मनुस्मृतीला चॅलेंज उभं केलं, आलुतेदार बलुतेदार यांचं सैन्य उभं केलं आणि एक राज्य उभं केलं. याचा असणारं 16व्या शतकातलं शैल्य हे आता 2024मध्ये सुद्धा RSS स्वतःच्या डोक्यामध्ये कॅरी करते, याचा मी असणारा निषेध करतो.
This is Channels Television's breaking news.
आणि या निमित्ताने RSS आणि BJP जो शिवाजी महाराजाचा अपमान केलेला आहे, हा मी असं म्हणेन एक फार मोठा अपमान आहे आणि त्याच्याबद्दल त्यांनी असताना माफी मागितली.
This is Channels breaking news.
तो दाऊद इब्राहिम
तो मागणार नाहीत याची माझी खात्री आहे आणि त्याचं कारण असं आहे
Channels Television's breaking news.
की ते झालं तर गागा भटाला ती फार मोठी शिवी आहे आणि म्हणून ते करणार नाहीत.
तो दाऊद इब्राहिम कोण?
ज्याला वेळ येईल त्याला सांगतो ना, तुम्ही का काळजी करतायत ना? का OBC बरोबर असणारा समझोता आमचा झालेला आहे. जिल्ह्या जिल्ह्यातल्या OBC संघटना ज्या आहेत त्यांच्याबरोबर समन्वय समित्या इलेक्शनच्या स्थापन झालेल्या आहेत, प्रचाराच्या झालेल्या आहेत. महाराष्ट्रभराचा आदिवासी जो आहे त्याची असणारं एकजूट आम्ही असणारं बांधतो आहे आणि कदाचित मुंबईमध्ये 9-10 तारखेला त्याचा अनाऊन्समेंटही होईल अशी परिस्थिती आहे.
त्याच्यामुळे एकंदरीत आम्ही विधानसभेच्या तयारीला लागलो असं तुम्ही समजा.
लातूरमध्ये आपण विनोद खटकेंना प्रवेश दिलेला आहे पक्षामध्ये.
हो, बरोबर आहे. असं ते 120 नाही, मी असं म्हणालो
220.
Channels Television's breaking news.
220 नाही, मी असं म्हणालो की त्यांनी जर आम्हाला घेतलं असतं, आणि मी 8 महिन्यापूर्वी म्हणालो होतो की BJPला आम्ही 220च्या वरती जाऊ दिलं नसतं.
220.
गरिबाला बरोबर घ्यायचं नाही याच्यासाठी काँग्रेसवाल्यांनी स्वतःची पंतप्रधान पदाची खुर्चीसुद्धा सोडायला तयार आहेत, हे मी लोकांना समजावून सांगत होतो.
This is Channels Television's breaking news.
विधानसभेत जर आपल्याला काँग्रेसकडून ऑफर भेटली तर आपण स्वीकारताल?
This is Channels Television's breaking
का तुम्ही ऑफर
आमची असं कमिटी जी आहे पक्षाची ती विचार करेल आणि त्याच्यावरती निर्णय घेईल.
news.
सर, मराठा समाजाच्या संदर्भामध्ये शरद पवार ठोस
वंचित बहुजन आघाडी त्यांना.
This is Channels Television's breaking news.
भूमिका घेत नाहीत, जरांगेंच्या बोलण्याकडे लक्ष देत नाहीत असं तुम्ही म्हणाला आणि तुम्ही असंही वक्तव्य केलेलं होतं की मराठा समाजाचे नेते आहेत त्यांना मतदान करू नये.
हो, मी असं केलं आहे याचं कारण असं आहे की साध्या प्रश्नावरती जर निर्णय घेता येत नाही तर उद्या देशापुढे संकट उभं राहिलं ते काय निर्णय घेणार?
This is Channels Television's breaking news.